शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपली आता तूर हार्वेस्टिंगला आपण या ठिकाणी जमा करत आहोत हार्वेस्टिंगसाठी. बघू शकता अशा प्रकारे तुरीची सुडी या ठिकाणी लागत आहे. आणि एकंदरीतच बघायला गेलं तर आपला जो प्लॉट होता तो अशा प्रकारे प्लॉट जमलेला होता. अतिशय चांगल्या प्रकारामध्ये याचा जी फुटवे बघू शकता, प्रचंड फुटवे ही आपण शेंडे खुडणी केल्यामुळे या ठिकाणी लागलेली होती. असा हा प्लॉट आहे. शेंडे खुडणी बघू शकता, अतिशय जबरदस्त या ठिकाणी खोडं ही आपली झालेली होती. फुटवे देखील अतिशय चांगल्या प्रमाणात निघालेले होते. ह्या आपला बी डी एन सातशे सोळा या व्हरायटीचा प्लॉट असून अशा प्रकारे तिची आता गंजी आपण या ठिकाणी मारलेली आहे आणि काही क्षेत्र आपलं अजून गोळा करायचं बाकी आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये याची आपण मळणी यंत्राद्वारे या ठिकाणी काढून घेणार आहोत आणि एकरी ॲव्हरेज याचा आपल्याला कळणार आहे. कापूस पिकामध्ये आपण तूर हे आंतरपीक घेतलेलं होतं आणि त्यामध्ये आता आपण गहू देखील घेतलेला आहे. आणि दोन तासामधील आपलं अंतर पंधरा फूट असून दोन झाडामधील अंतर हे आपलं एक ते दीड फूट होतं. याची आपण दोन वेळेस या ठिकाणी छाटणी देखील केलेली होती, दोन वेळेस ड्रिचिंग के केलेली होती, तीन फवारण्या देखील घेतलेल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट म्हणून अशा प्रकारे शेंगा या ठिकाणी लागलेल्या होत्या. आणि शेंगाची साईज देखील आपण बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेली आहे. अतिशय टपोरे दाणे या ठिकाणी झालेले आहेत आणि संपूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला कुठेही मर रोगाचा किंवा बघू शकता अशा प्रकारे आता पूर्णतः या ठिकाणी शेंगावस्थेत या शेंगा आहेत आणि आता लवकरच याचा आपल्याला एकरी ॲव्हरेज कळणार आहे. आपण यावर्षी चार व्हरायट्या लागवड केलेल्या होत्या, त्यामध्ये आर्ली व्हरायटी असो, बी डी एन सातशे सोळा असेल, सातशे अकरा असेल, प्रायव्हेट कंपनीच्या निर्मल दुर्गा असेल, मागच्या वर्षीची गोदावरी बी डी एन दोन हजार तेरा ऑब्लिक एक्केचाळीस असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायट्या आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि उद्या आपली पूर्ण हार्वेस्टिंग, उद्या दोन दिवस या ठिकाणी हार्वेस्टिंग चालणार आहे. मळणी यंत्राद्वारे आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला कशा प्रकारे ॲव्हरेज येतं हे देखील आपण बघणार आहोत. त्यामध्ये जे आपण बारकावे निरीक्षणास या निरीक्षण केलेलं आहे ते देखील आपण शेअर करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.